मुंबईत गटारीच्या रात्री जेवणात चिकन आणि चायनीज जास्त न दिल्याच्या रागातून एका माथेफिरू पतीनं लोखंडी रॉडनं आपल्या पत्नीवर हल्ला केलाय. ही घटना मुंबईतील ट्रॉम्बे इथं घडली आहे. या प्रकरणी ट्रॉम्बे पोलिसांनी अजय दाभाडे याला अटक केली आहे. दरम्यान या हल्ल्यात स्वाती दाभाडे या गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्यावर शताब्दी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान पीडित स्वाती दाभाडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 3 जुलै रोजी रात्री जेवणाच्या वेळी अजयनं तिला अधिक चिकन आणि चायनीज वाढण्याची मागणी केली. त्यावर स्वातीनं जेवण संपल्याचं सांगितलं. या उत्तरानं संतप्त होऊन अजयनं लोखंडी सळईनं तिच्या डोक्यावर प्रहार केला. या हल्ल्यात स्वाती दाभाडे या गंभीर जखमी झाल्यात. त्यांना तातडीनं शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. स्वाती दाभाडे यांनी तब्येत ठीक झाल्यानंतर ट्रॉम्बे पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.